नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा जो अभंग आहे तो संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा आहे. या अभंगामध्ये त्यांनी आपली आणि भगवंताची कसं आपण एक एकमेकांशी समरस झालो आहे ही आपल्या मनाची भाव व्यवस्था, भाव अवस्था सांगितलेली आहे या अभंगामध्ये. की लवण मेळविता जळे काय उरले निराळे, तैसा समरस झालो तुझ माझी हरपलो. अग्निकर्पुराच्या मेळी काय उरली काजळी, तुका म्हणे होती तुझी माझी एक ज्योती. किती सुंदर भाव आहे ना. मीठ जर पाण्यामध्ये मिसळले तर ते पाण्यापेक्षा वेगळे होते का? त्याप्रमाणे देवा मी तुझ्याशी समरस झालो, अगदी तुझ्यातच मी हरवून गेलो आहे. अग्नी आणि कापूर यांचं मिलन झालं मग तिथे काजळी म्हणून काही शिल्लक राहतं का? तुकाराम महाराज म्हणतात की देवा माझी आणि तुझी ही एकच ज्योत झाली आहे. या ज्योती जरी आपल्या वेगवेगळ्या असल्या तरी त्यातला अग्नी एकच आहे. त्याप्रमाणे आपल्या दोघांची ही आत्मज्योत आता एकच झाली आहे. भक्त आणि भगवंत हे कसे एकरूप होतात, एकमेकांमध्ये समरस होतात, अशा आशयाचा हा अतिशय सुंदर अभंग आहे. आपण ऐकूया. जय श्रीराम. आ आ आ लवण मेळविता जळे, लवण मेळविता जळे, काय उरले निराळे, काय उरले निराळे. लवण मेळविता जळे, लवण मेळविता जळे, तैसा समरस झालो, तैसा समरस झालो, तुझ माझी हरपलो, तुझ माझी हरपलो. लवण मेळविता जळे, लवण मेळविता जळे काय उरले निराळे, काय उरले निराळे. अग्निकर्पुराच्या मेळी, अग्निकर्पुराच्या मेळी काय उरली काजळी, काय उरली काजळी. लवण मेळविता जळे, लवण मेळविता जळे काय उरले निराळे, काय उरले निराळे. तुका म्हणे होती, तुका म्हणे होती तुझी माझी एक ज्योती, तुझी माझी एक ज्योती. तुका म्हणे होती, तुका म्हणे होती तुझी माझी एक ज्योती, तुझी माझी एक ज्योती. लवण मेळविता जळे, लवण मेळविता जळे काय उरले निराळे, काय उरले निराळे. लवण मेळविता जळे, लवण मेळविता जळे, लवण मेळविता जळे. जय श्रीराम.